सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सो शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी कुणकेश्वरला पोचलो. सो आज सेमच दिवस आहे. माझं जस्ट आता कुणकेश्वरमध्ये दर्शन झालं आणि मी मंदिराच्या परिसरातच आहे. सो या व्हिडिओमध्ये मी अगोदर विचार केलेला की एकत्रच व्हिडिओ बनवेन, पण नंतर विचार केला की कुणकेश्वराच्या परिसराचा एक वेगळा व्हिडिओज बनवतो, कारण आज वीकडे आहे, आज शुक्रवार आहे आणि मंदिरामध्ये काहीच गर्दी नाही आहे आणि दुपारचं आहे, सव्वा दोन वाजता, त्याच्यामुळे मंदिर परिसर पूर्णपणे खाली आहे. सो विचार केला थोडंसं शूट करतो. सो मी तुम्हाला मंदिर परिसर दाखवतो. सो हे जे तुम्ही माझ्या मागे बघताय ते मंदिराचं मुख्य प्र प्रवेशद्वार आहे. मंदिराला एक दोन तीन, मला वाटते तीन ते चार प्रवेशद्वार आहे, पण हे जे आहे हे मेन प्रवेशद्वार आहे. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे थोडी कमान टाईप अशी केली आहे आणि या साईडला या इकडून तुम्ही आत येऊ शकता. या इथून या इकडे पण एक छोटंसं गेट आहे या इथे, पण तुम्ही या इकडून मेन या अशा कमानीमधून आत येऊ शकता. आणि आत आलात की इकडे असे हे छोटे छोटे दोन मंदिर आहेत. सो तुम्ही आत आल्यावर हे दोन मंदिरं लागतात आणि त्याच्यानंतर या इकडे या इथे मागे तुम्ही या इथे पूर्ण हातपाय वगैरे धुवू शकता. हे या इकडे या इथे नळ वगैरे आहेत हातपाय वगैरे धुवायला. तसंच या इकडे मागे सभागृह वगैरे आहे, त्या तिकडे मागे या इकडे मागे चप्पल स्टँड वगैरे आहे. तुम्ही या कमानीतून आला की हे इकडे दोन मंदिर आहेत हे, त्याच्यानंतर या इकडे डाव्या बाजूला हे मेन मंदिर आहे, हे आपलं कुणकेश्वराचं. हा वरती तुम्हाला झेंडा वगैरे दिसतोय. सो हा नंदी आहे आणि तुम्ही आत जर बघितलं तर हे मेन मंदिर आहे. हा इकडे वर त्याचा घंटा आहे. हा मंदिराचा परिसर आहे. वर पायऱ्या चढत गेलात की त्याच्या आतमध्ये काय बोलतात सभागृहासारखं थोडंसं आहे आणि मेन जे गर्भगृह आहे ते आतमध्ये आहे. तिथे मग आतमध्ये शिवलिंग आहे. हे इथे काका बसले, तिथे तुम्ही आपलं अभिषेक वगैरे त्याच्यासाठी दानधर्म देऊ शकता. मंदिराच्या एक्झॅक्ट समोर जे आहे हे मंडलिक मंदिर आहे, एक्झॅक्ट समोर. याच्यामध्ये पण एक एक छोटंसं शिवलिंग आहे मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आहे. तुम्ही जर बघितलं हे इथे एक्झॅक्ट समोर आपलं मेन मंदिर आहे आणि या इथे मंडलिक मंदिर आहे. त्याच्यानंतर तुम्ही असंच इकडे गेलात तर या इथे ही आपली दीपमाळ आहे.
आणि मंडलिक मंदिराच्या बाजूलाच या इथे नारायण मंदिर आहे, देवनारायण मंदिर आहे आणि देवनारायणाची मूर्ती अतिशय सुंदर आहे. हे तुम्ही बघू शकता, हे देवनारायण मंदिर. तुम्ही बाजूने प्रदक्षिणा पण घालू शकता. आणि हा मंदिराच्या उजव्या बाजूचा परिसर आहे. याच्यानंतर या इकडे पूर्ण असा समुद्र आहे. या इकडून तुम्ही अशी प्रदक्षिणा घालू शकता. हा मंदिराचा वरती कळस आहे, इथून तुम्ही पूर्ण मेन मंदिराला प्रदक्षिणा घालू शकता. आपल्या या नारायण मंदिराच्या अगदी बाजूलाच त्याच्यानंतर गणपती मंदिर आहे. हे आपलं बाप्पाचं मंदिर. बाप्पाच्या मंदिराच्या खिडकीतून दिसणारा असा हा कुणकेश्वराचा समुद्र किनारा. हे इथे सुद्धा चप्पलचं स्टँड आहे. जसं मी बोललो, मंदिराचा जो मुख्य एंट्रन्स आहे त्याच्या व्यतिरिक्त भरपूर सारे एंट्रन्स आहेत. सो हे इथे चप्पल स्टँड आहे. हा इथे एक एंट्रन्स आहे. हे खाली हे इकडे मार्केट आहे. या इकडे गाड्या वगैरे तुम्ही पार्क करू शकता. आणि हा मागचा मंदिराचा परिसर. हे मेन आपलं मंदिर. हे वेगवेगळे ही सगळी जी मंदिरं मी तुम्हाला जी नावं सांगितली ती तिकडे मंदिर आहेत. आणि हे मेन आपलं मंदिर. आणि ही एक शिळा आहे इथे, नक्की आता माहिती नाही कसली शिळा आहे ही, याच्यावर काहीच असं नाव वगैरे तर नाही आहे. सो तुम्ही मंदिराची प्रदक्षिणा असेच मारायला चालू केलात या इकडे. सो इथे एक समाधी स्थळ आहे छोटंसं, नारायण निळकंठ अमत्य करून हे. आणि या इकडे जे आहे हे मंदिराचं एक्झिट आहे, म्हणजे तुम्ही गर्भगृहातून इथून बाहेर पडू शकता. या इकडून तुम्ही आत जाऊन गर्भगृहातून इथून तुम्ही बाहेर पडू शकता. हा आपला मंदिर आणि त्याचा मागचा परिसर. हे मेन कुणकेश्वराचं मंदिर आणि तो आपला भगवा. आणि हा सुंदर असा मंदिराचा परिसर. ओहोटी असेल तर इकडे एक शिवलिंग आहे ते दिसतं. सो ते शिवलिंग नक्की कुठे आहे मला माहिती नाही. या इकडे भरपूर सारे पर्यटकांची गर्दी आहे. सो मी तिथे बोर्ड बघितला, जर ओहोटी असेल तर शिवलिंग दिसतं. तुम्ही इकडून येऊन मग अशी मंदिराला प्रदक्षिणा मारू शकता.
हा अजून एक आहे मंदिराचा एंट्रन्स. आम्ही इथून आलोत आणि या इकडे वरती आम्ही बाईक पार्क केली आहे. हा एक एंट्रन्स आहे. सो तुम्ही मंदिर परिसराला असाच वेढा मारलात किंवा प्रदक्षिणा घातली तर इकडे असे तुम्हाला हे सिंह वगैरे दिसतील. या इथे गायमुख आहे, जे शिवलिंगाला आपण दूध वगैरे वाहतो ते या गायमुखातून येतं, या इथून खाली येतं. आज आता इतकी गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे गायमुखातून शिवलिंगावर काही इतकं काही वाहिलेलं नाही आहे. आणि हे अजून एक मंदिर, मंदिराच्या आतमध्येच भरपूर सारे छोटे छोटे मंदिर आहेत. मला वाटतं हे सगळ्यात लेटेस्टवालं मंदिर हे असावं, हे जे आपलं आता सध्याचं आहे हे. आणि त्याच्या पुढे तुळशी वृंदावन आहे. हे जे मंदिर आहे हे श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर, जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. सो आपण आज जाऊया. जोगेश्वरी देवीची मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. हे बघा, मी आता आतमध्ये जात नाही कारण हे तुम्ही बघू शकता आई जोगेश्वरीचं हे मंदिर आहे. खाली इथे कासव वगैरे ते आहे. ही मूर्ती खूप सुंदर आहे. तुम्ही कामकाज बघू शकता मंदिराचं. या इथे जसं मी बोललो, हे सगळ्यात लेटेस्ट मंदिर मला असं वाटतंय, कारण हे जे दोन समोर जे मंदिर आहेत हे जुनं बांधकाम वाटतंय, म्हणजे जुन्या पद्धतीचं. हे तर ऑब्व्हियसली हे तर खूप जुनं आहे. मला को ते काका जे पुजारी काका होते ते मला बोलले की स्वयंभू आहे आपलं शंकराचं मंदिर आणि एक हजार अकराशे वर्षांपूर्वी ते प्रकट झालेले. हा अजून एक एक्झिट आहे जो आपण मेन जो गर्भगृह आहे त्याच्या बाजूने घेऊ शकतो, म्हणजे दोन्ही बाजूला दोन एक्झिट आहेत. हाच तो एंट्रन्स आहे. आणि हे आई जोगेश्वरीचं मंदिर. इकडे अजून एक चप्पलचं स्टँड आहे. या इथे हे चप्पलचं स्टँड आहे आणि या इथे अजून एक एंट्रन्स आहे. सो टोटल तुम्ही बघायला गेलात तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे जे आहे हे आपलं मेन एंट्रन्स आहे जे मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आहे. त्याच्यानंतर हे एक एंट्रन्स आहे. त्याच्यानंतर या इकडे मागे तुम्हाला जे एंट्रन्स दाखवलं ते थर्डवालं, आणि या इकडे मागे अजून एक चौथं एंट्रन्स. असे टोटल चार एंट्रन्स आहेत. सो हा आहे आपला मंदिराचा पूर्ण परिसर. पर्सनली मला तुम्ही बोलाल तर हां, इकडे पिण्याचं पाणीसुद्धा आहे, नाही तर त्या साईडला जात नाही. हे इकडे पिण्याचं पाणी आहे आणि वॉशरूम पण त्याच साईडला आहे. समोरच भक्तनिवास आहे. तिथे रूम्स वगैरे कशा भेटतात याचा मला काही इतकी आयडिया नाही आहे.
सो या इकडे भक्त निवास आहे आणि हे पाण्याचं आहे. हे बघा, हे मंदिर प्रवेशाच्या सूचना, अंगप्रदर्शक, उत्तेजक, असभ्य, अशोभनीय, म्हणजे नको ते फालतू कपडे घालायचे नाहीत. आपण मंदिरात येतो आहे, सो त्याचं थोडं भान ठेवायचं. तुळशी वृंदावन, त्याच्या बाजूला छोट्याशा त्या दीपमालसारख्या आहेत आणि हेच ते मगाशी समाधी मंदिर वगैरे हे मागून त्याचं आहे. आणि हा आपला कुणकेश्वराचा. सो होपफुली तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे कुणकेश्वराच्या मंदिराच्या परिसराचा तो तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास नक्की Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.